Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आणि आभी न्यूज मध्ये सुद्धा सर्वांचं सहर्ष स्वागत. दिंडी आहे डायरेक्ट मुंबईवरनं.
संत संताबाई महिला संताबाई.
संत संत संताबाई यांची महिला वारकऱ्याची दिंडी आहे आणि त्यांचा संपूर्ण प्रवास हा चालत आहे आणि तो प्रवास त्यांचा कसा आहे, मुंबईपासून हल्ल्यापासून ते तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी येईपर्यंतचा प्रवास, याचा संपूर्ण माहिती मी त्यांच्याकडून घेणार.
श्री संत संताबाई महिला वारकरी मंडळ.
सर्वप्रथम त्यांचं नाव ऐकूया. नाव सांगा.
माझं नाव रामनाथ दादू चौधरी.
हा,
मी राहणार तसं मालखेड, तालुका कराड, जिल्हा सातारा. पूर्वी मग मुंबईपासूनच मी ही वारी करत आलो.
बर.
त्या वारीला जवळजवळ पंचेचाळीस वर्ष तरी पूर्ण झाले, म्हणजे ही दिंडी काढून
बा म्हणजे दिंडी काढून पंचेचाळीस वर्ष झाली, बरोबर.
वर्ष झाले.
काय असतो तुमचा प्रवास नेमकं तिथून निघाला?
मी प्रवास म्हणजे चालत, म्हणजे दिंडीतून प्रवास आमचा ह्याच्यापर्यंत असतोच म्हणा.
हा
अं, एक मुक्काम गगनगिरी महाराजांचं, आणि तिथून मग आमचं म्हणजे मुक्काम असं तर म्हणजे पुन्हा सासवड, जेजुरी, वाल्हे, फलटण, नाही लोणंद, करडगाव, फलटण, बरड, परत
हा हा.
नातेपुते.
नातेपुते, माळशिरस, वेळापूर, बल्लेशेगाव, वाखरी आणि पंढरपूर.
साधारणतः मुंबईपासून हल्ल्यापासून तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी येईपर्यंत तुम्हाला किती दिवसाचा कालावधी लागतो?
हा कमीत कमी एकवीस दिवस, एकवीस
वीस एकवीस बावीस
एकवीस दिवस.
बावीस, एकवीस ते बावीस.
मग त्या दरम्यान तुमच्यासोबत काही महिला आहेत, वारकरी माणसं आहेत, काय तुमचा प्रवास काय असतो नेमका?
हा हा प्रवास म्हणजे आमचा महिलांच्या म्हणजे निमे आहेत आणि त्याच्याबरोबर पुरुष पण आहेत, कारण का नुसतं महिलांच्या करून चालत नाही, बाकीचे सामान सामान किंवा जेवण बनवणं हे करणं ते पुरुषांनाच करावं लागतं.
हा हा, बरोबर.
हा मग महिला पण आणि संध्याकाळी हरिपाठ भजन संध्याकाळी असते, रोज सकाळ संध्याकाळ जेवण असतं.
आषाढी एकादशीला तुम्ही विठ्ठलाच्या चरणाकडे तुम्ही सगळे मुंबईकडून येतात, वाटाने काय त्रास म्हणा, काय अडचणी म्हणा येतात का?
त्रास त्रास तर भरपूर होतो.
हम्म,
सुरुवातीचा आमचा त्रास आम्हाला झाला हडपसर ते सासवड, कमीत कमी बारा तास लागले आम्हाला ट्रॉफिकमध्ये यायला.
बर, हा, बर,
आणि पुन्हा ह्याच्यामध्ये नेरा ते लोणंद हा एक आठ तासाचा प्रवास म्हणजे आम्हाला भरपूर असा म्हणजे
हम्म.
ट्रॉफिक ट्रॉफिक
ट्रॉफिकमध्ये गेले आमचं. बाकी इतर आमचा प्रवास चांगला झाला जवळ.
जवळजवळ चाळीस ते पंचवीस वर्षापासून तुमची दिंडी आहे, बरोबर. मग ही कल्पना नेमकं कुणाला सुचली वा काय अनुभव आहे विठ्ठलाचा?
आमचे म्हणजे आता हे पांडुरंग यांची आई
आई आईच्या
हा
हिराबाई हिराबाई बाबू तिके या स्वर्गवासी झाले, त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्याबरोबर पहिल्यापासून मी आहे.
हा हा, बर बर. म्हणजे त्याच्या पाठीमागं पुन्हा हे अहोरात्रपणे चालू आहे दिंडी पण.
हा चालू आहे. हा आता आम्ही ते भारतीची ही हा अध्यक्ष केले, बाकीचे सगळे मंडळ आहे, बाकीचे सगळे मंडळ असं बाकीचे.
हा, हम्म. उर्वरित माहिती त्यांच्याकडून मी घेऊया म्हणलं, पण एक सांगा की पंढरपूरमध्ये आल्यानंतर काय वाटतंय मनापासून?
हा नाही नाही आता पंढरपूरमध्ये आमची आता ही जरा गैरसोयच आहे म्हणा या पासष्ट एकरामध्ये, कारण का आता पाऊस नाही म्हणून ठीक आहे.
हा हा
नाही पावसात आम्हाला इथं उभं राहून जेवण करावं लागतं पत्रात.
बरं, तुम्हाला ऐका, इथं आल्यानंतर ज्या आताच्या म्हणा किंवा मागच्या वर्षी ज्या काय अडचणी असतील त्या सुद्धा आम्हाला तुम्ही सांगू शकता.
हा की ऍक्च्युली आम्हाला इथं कसं पाहिजे की एक आम्हाला
काय नेमकं काय सुविधा पाहिजे तुम्हाला इथं आल्यानंतर?
छत्रा पाहिजे, शेड पाहिजे,
शेड पाहिजे म्हणा, किंवा आम्हाला एखादे एक दोन असे रूम पाहिजेत महिलांच्यासाठी.
हा हा बरोबर
आतापर्यंत आमच्या वाटेला येताना आम्हाला चार ठिकाणी आम्ही शाळा म्हणजे आम्ही घेतलेले आहेत महिलांच्यासाठी.
बरोबर.
इतर ठिकाणी आमचे नातेवाईक कोण आहेत त्यांच्याकडे म्हणजे घरामध्ये बिल्डिंगमध्ये अशी सोय आहे.
ह्या ज्या तुमच्या सगळ्या व्यथा आहेत त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही जातील सुद्धा आहे का?
हा फक्त हा
फक्त एवढंच मागणं आहे की ज्या वारकरी मुंबईपासून येतात म्हणा, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणून येतात, बरोबर आहे का? त्यांना पंढरपूरमध्ये आल्यानंतर एक हक्काचं किंवा निवासस्थानासाठी रूम पाहिजे.
निवासस्थान असं रूम पाहिजे.
हा, अजून काय?
आणि येत अजून सुद्धा आम्हाला फक्त आता चारच ठिकाणी शाळा झाली, इतर ठिकाणी पण आम्हाला शाळा व्हाव्यात, कारण का ही महिलांची दिंडी आहे.
हा हा बरोबर. हा,
शक्यतो आमच्या ह्याच्यामध्ये जास्तच महिला आहेत म्हणा, पुरुष कमी आहेत, जास्त आहेत जास्त आहेत.
म्हणजे दिंडीमध्ये महिला जास्त आहेत, त्यामुळे अडचणी येतात, बरोबर आहे का?
अडचण येते मग त्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं शाळा दोन दोन रूम तीन रूम असं मिळाव्या तेवढीच अपेक्षा आहे.
बरोबर. पहा, मुंबईकडून ही दिंडी त्यांची आलेली आहे आणि जास्त करून महिला या ठिकाणी आहेत. आणि महिलांचा अडचण प्रॉब्लेम म्हणजे काय की जर या ठिकाणी आल्यानंतर त्यांची व्यवस्थित राहण्याची म्हणा किंवा खाण्यापिण्याची जर सोय या ठिकाणी झाली तर कदाचित या ह्यापेक्षाही जास्त महिला या दिंडीमध्ये सहभागी होतील. आपल्यासोबत अजून आहेत ताई, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार, नाव सांगा.
भारती पांडुरंग
तुम्ही किती वर्षापासून येत आहे ताई पंढरपूर?
मी दहा वर्ष झाले माझ्या सासूबाई बरोबर स्वर्गवास झाले, तेव्हापासून मी दहा वर्ष झाले वारी चालू
बरं, म्हणजे परंपरा तुम्ही पाठीमागे चालू ठेवली म्हणा की, म्हणजे सासूबाईच्या पाठीमागे सुनबाई नाव काढलं म्हणा की.
चालू ठेवली मी माझ्या मिस्टरांनी. हो,
हा, अजून काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल?
अजून छान व्हावं असं वाटतं.
हा
आमच्या महिलांना संरक्षण भेटायला पाहिजे.
हा
आम्हाला इथे गैरसोय होते, आम्हाला खाली हे पाहिजे, ही माती नाही पाहिजे, कॉन्क्रीट पाहिजे, छप्पर
हा हा
कॉन्क्रीट कॉन्क्रीट पाहिजे,
पाहिजे, कॉन्क्रीट पाहिजे, आम्हाला टॉयलेट बाथरूम पाहिजे, पाणी पाहिजे, आम्ही हा सगळं पाहिजे.
हा म्हणजे जे लागणाऱ्या वस्तू त्या लागत पाहिजे, बरोबर.
हो,
हा, आता सध्या तुमच्यासोबत महिला किती आहेत ताई?
जेवणाची व्यवस्था
भरपूर आहेत, पन्नास महिला आहेत.
पन्नास महिला.
हो हो,
जास्त
आणि सालाबादा प्रमाणात दरवर्षी प्रमाणे एवढ्या महिला तुमच्यासोबत येतात?
जास्त असतील. यावर्षी वाढल्या जास्त, अजून पुढे वाढणार आहेत.
जास्त जास्त.
बर बर. मग या ठिकाणी काय तुमची शेडची व्यवस्था असेल म्हणा किंवा बाथरूमची व्यवस्था असेल म्हणा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय
काय नाही, आम्हाला सगळं व्यवस्थित पाहिजे.
हा,
बाकी आमच्याकडं खाण्यापिण्याचं मटेरियल सगळं आहे. आम्हाला फक्त चप्पल आणि खाली जमीन छान पाहिजे.
राहण्याची जागा
किती दिवसाचा प्रवास आहे तुमचा ताई?
माझा एकवीस बावीस दिवसाचा प्रवास आहे.
बावीस दिवस.
मी मुंबईवरून दिंडी घेऊन येते.
बघा, पंचवीस वर्षाचा किंवा पंचवीस दिवसाचा किंवा दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा प्रवास करून ते लोक त्या ठिकाणी येतात. या ठिकाणी आल्यानंतर गैरसोय होते.
हो, काय नाही, गैरसोय आम्हाला होते म्हणूनच आम्हाला हे महत्वाचं आहे.
अजून काय म्हणता येईल? हा.
पासष्ट एकर मध्ये आम्हाला इथं तीन दिवस अगोदर आठ दिवस येऊन जागा पकडावं लागतं.
हा म्हणजे जागा बी तुमची फिक्स नसते का?
ठीक म्हणजे आम्ही रिक्वेस्ट करतो साहेबांना की आम्हाला द्या म्हणून हीच, कारण माझ्या महिला बघा अशा वयाच्या आहेत, लांब तुम्ही मला दिलं तर.
नाही, महिलांसाठी तुमचे तळमळ आहे, आम्ही समजू शकतो.
हो हो
फक्त जेणेकरून महिलांचे दिंडी आल्यानंतर त्यांना टॉयलेटची सोय असायला पाहिजे म्हणा, राहण्याची चांगली सोय पाहिजे. आणि ह्या वर्षी पाऊस नाही म्हणून हे सगळं व्यवस्थित चालू आहे. व्यवस्थित. जर पाऊस असेल तर महिलांची म्हणा, पुरुषांची अपघात.
आम्ही पाण्यामध्ये आम्ही एक एक वेळेस उपाशी राहिलेलो इथे.
हा, म्हणजे एवढा प्रवास करून सुद्धा.
एक टाइम गेल्याच्या गेल्या वर्षी पाऊस आलेला ना, रात्री जेवण नाही बनवलेलं, पावसामध्ये आम्ही असंच झोपलेलो, एकदम चिखल चिखल होता.
हा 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 हे तंबू जे मारलेत कोणी मारलेत?
हे आम्हीच मारले, हे आमचे, म्हणजे आम्ही जागा पकडली की आम्ही आम्ही स्वतः मारलेले.
म्हणजे म्हणजे हे आल्यानंतर तुम्हाला हे पण करावं लागतं सर.
हा, हे पण करावं लागतं, हे आमचं आहे सगळं.
हा, आली. मला फक्त म्हणायचं आहे की इतक्या दिवसाचा प्रवास तुमचा चालत असतो, बरोबर? या या ठिकाणी आल्यानंतर आराम पाहिजे, बरोबर आहे का? म्हणजे जे आपलं म्हणणं आहे, दुखणं आहे, त्या विठ्ठलाला आपण सांगू शकतो, बोलू शकतो किंवा ते काय आपली मनोकामना पूर्ण करू शकतो, बरोबर आहे? तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सुद्धा कुणीतरी ऐकल्या पाहिजे, सांगितल्या पाहिजे आणि त्याचं निवारण झालं पाहिजे, बरोबर आहे का? अजून काय म्हणता येईल? आता सध्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांना कुठला मेसेज द्याल का तुम्ही तुमच्या महिला दिंडीच्या वारकरी मार्फत?
मी त्यांना सांग, जी महिला मंडळाची दिंडी आहे मुंबई ते पंढरपूर आहे, मुंबई ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर येते.
हा,
आमचा इथं तिथे प्रवास छान आहे, पण अडचणी वगैरे येतातच.
बरोबर.
तरी पण आमची महिलाची दिंडी आहे म्हणून आम्हाला संरक्षण आणि आम्हाला जिथे तिथे आमचा सन्मान झाला पाहिजे. आम्हाला वारकरी लोक आमच्या ड्रायव्हरला वगैरे त्रास देतात, काही प्रॉब्लेम असतो गर्दीमध्ये, ते आम्हाला नाही झालं पाहिजे.
हा हा
आमच्या ड्रायव्हरांना कुणी हात लावला नाही पाहिजे, कारण हे गावचे जे सगळे हे लोक येतात ना, ते माणसं बघून त्यांना त्रास देतात.
नाही, बरोबर आहे की.
आमचे मेन म्हणजे ड्रायव्हर आहेत, आम्ही त्यांच्या जीवावर दिंडी घेऊन जातो.
थोडक्यात काय, थोडक्यात मुंबईपासून हल्ल्यापासून आपला माणूस आपल्या सोबत असतो, आपल्या माणसाला त्रास होता कामा नये, बरोबर आहे?
हा, पाहिजे, त्रास कुठल्याच नाही व्हायला पाहिजे.
हा
टोल नाका वगैरे आम्हाला फ्री पाहिजे, तुम्ही टोल नाक्याचे पैसे पण घेता
हा बघा, म्हणजे मागण्या लहानशा मागण्या आहेत. आज माणूस मुंबईपासून चालत येतो तर कुणासाठी येतो? तीर्थक्षेत्र पंढरपूर विठ्ठलाच्या चरणासाठी येतो. तर त्या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की या या ठिकाणी आल्यानंतर महिलांसाठी बाथरूमची व्यवस्था पाहिजे. जर यदा कदाचित पाऊस जर आला तर या ठिकाणी सभा मंडप म्हणा किंवा पत्र्याचा शेड म्हणा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी आल्यानंतर त्रास होता कामा नये. आणि विशेष म्हणजे यांनी एक सांगितला मुद्दा की ज्या दिंड्या पालख्या येतात त्यांच्यासाठी टोल नाका फ्री पाहिजे. अजून काय?
पाहिजे. आणि आम्हाला इथे कायमस्वरूपी जागा पाहिजे पासष्ट एकर मध्ये, ती पण चांगली पाहिजे, कॉन्क्रीट हे करून नक्की करून आम्हाला असं सरकारने आम्हाला द्यावं.
हा, म्हणजे
कारण माझी एकमेव महिला मंडळाची दिंडी मी मुंबईवरून घेऊन येते, हे माझे सगळे वारकरी आहेत, मला यांना सांभाळावं लागतं.
बरोबर बरोबर.
म्हणून मला मुख्यमंत्र्यांना सांगणे, कायमस्वरूपी मला पासष्ट एकर मध्ये आम्हाला प्लॉट आमच्या आम्हाला द्या चार दिवसासाठी.
महिल महिलांची दिंडी आहे आणि जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून यांची दिंडी चालत आलेली आहे.
रेग्युलरसाठी.
महिलांचा सहभाग जास्त आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर जे खाली जर बघितलं गेलं तर माती आहे. पाऊस आला तर त्यांनी सांगतात की गेल्या वर्षी आम्ही एक एक दिवस उपाशी राहिलेलो आहे. तर या खाली कॉन्क्रीटीकरण असेल म्हणा, वरी पत्रे असेल म्हणा, महिलांसाठी मुतारी म्हणा, टोल नाका वाहनांसाठी वारकऱ्यांसाठी फ्री पाहिजे, ह्या सर्व साधारण गोष्टी आहेत. ह्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ह्या सुपूर्त या ताईंनी केलेल्या आहेत आणि वारकरी मंडळातर्फे म्हणलं तरी काही हरकत नाही. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज.
नमस्कार, मी योगेश अशोक साटम. आज गुरुदर्शनाची जयशंकर भक्त परिवार मुंबई. आम्ही आज या पहिल्याच वर्षी, आमचं हे पहिलंच वर्ष आहे, वारीला आलो आहे इथे पंढरपूरला. आज वारी कशी असते, कशी ती वेठी माऊ माऊ विठू माऊलीचं दर्शन घ्यायला वारकरी संप्रदाय येत असतात, इतकी वर्ष, शेकडो वर्ष जे चाललंय, लहानपणापासून ऐकतोय, तर इथे येऊन वारीमध्ये आपल्याला काय अनुभव येतो तो अनुभव मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात आधी मी श्री संत संताबाई महिला वारकरी मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती भारतीताई यांचे मी आभार मानेन की त्यांनी आम्हाला संधी दिली की तुम्ही आमच्या सोबत या आणि गेले एकवीस दिवस मुंबईपासून ते पंढरपूरपर्यंत चालत चालत सगळेजण इथपर्यंत पोहोचले. चालत येत असतानाचा जो अनुभव आला की विशेष करून महिला वारकरी मंडळ असल्याने मार्गस्थ असताना महिलांसाठी ज्या सोयीसुविधा शासनाकडून उपलब्ध व्हायला हव्यात तितक्याशा झालेल्या नाहीत. महिला वर्ग जास्त असल्यामुळे बंदिस्त सभामंडप किंवा बंदिस्त वास्तूमध्ये महिलांची राहण्याची व्यवस्था असावी ही एक सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. यानंतर चालत येताना वारकरी इतक्या मोठ्या संख्येने येतात, भक्तिभावाने येतात, त्यांना टोल टॅक्स माफ करावा. याशिवाय इथे पोहोचल्यानंतर अगोदर जो पत्रव्यवहार करावा लागतो तंबू ठोकण्यासाठी आणि इथे गाड्या पार्किंग करण्यासाठी, हा संपूर्ण पत्रव्यवहार सोपा सोपे कार्यपद्धत व्हावी, खूप किचकट आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर सुद्धा तंबू ठोकावा लागतो तो माती असलेल्या जागेमध्ये. आज विठू माऊलीच्या कृपेने पाऊस नाहीये, पण पाऊस जर असता तर या चिखलात इथे झोपावं लागलं असतं. वरून पाऊस भिज भिजता येणार नाही, पण खालून जे पाणी येत असतं त्या चिखलामध्ये झोपणं या माऊलींना, सगळ्या माऊलींना, आलेल्या वारकरी माऊलींना कठीण होतं. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की पुढच्या वर्षी निदान हा जो ही जी जागा आहे जिथे राहायला दिलेली आहे तिथे कॉन्क्रिटीकरण करून बंदिस्त सभामंडप आणि श- शौचालयाची सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात यावी. आणि हे मी यासाठी सांगतोय की आम्ही जयशंकर भक्त परिवार मुंबईचे जे स- सेवेकरी आहोत, ते आम्ही अनेक तीर्थस्थानी देवस्थानांची आम्ही स्वच्छता सेवा करतो. गुजरात सौराष्ट्रामधील गिरनार या ठिकाणी दत्त महाराजांचं जे ठिकाण आहे, पंढरपूरला वारीला आम्ही इथे आलो, स्वच्छता सेवेसाठी आलो. याशिवाय आळंदी आणि गाणगापूर या ठिकाणी आम्ही स्वच्छता सेवा यावर्षी केलेली आहे. मागच्या सहा ते सात वर्षामध्ये ही स्वच्छता सेवा करत असताना लोकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणं आणि स्वच्छता सेवा करण्यासाठी शासनाकडे प्रयत्न करणं हे सातत्याने आम्ही करत असतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी इथे कोट्यावधीचा निधी दिला आहे, पण तो निधी तितकासा उपयोगात आलेला, संपूर्णतः उपयोगात आलेलाच चिन्ह दिसत नाहीये. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही शासनातर्फे ज्या पाण्याच्या बॉटलसुद्धा इथे वाटलेल्या आहेत, त्या बॉटलवरती दोन उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय मुख्यमंत्री या तिघांचेही फोटो आहेत आणि दुसऱ्या बॉटलवरती दुसऱ्या बाजूला विठू माऊलीचा फोटो आहे. याच बॉटल सौ तात्पुरती शौचालयाची उभी उभारली गेली आहे. त्या शौचालयामध्ये लोक त्या बॉटलचा वापर करायला घेऊन जातात आणि त्या बॉटल तिथेच प- पडलेल्या असतात. विठू माऊलीचा फोटो आहे, शौचालयातही पडलेला असतो आणि बॉटल फेकलेल्या असतात तर रस्त्यावरती पडलेल्या असतात, त्याच्यावरती पाय दिला जातो. विठू माऊलीचा हा अपमान होऊ नये. सर्व भक्तांतर्फे मी शासनालाही विनंती करतो की कृपया त्यांनी याबद्दल दखल घ्यावी. धन्यवाद.
बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.